विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील एक नंबर चौक येथे दादा भैया कुकडे यांच्या संयुक्त विद्यमाने येणाऱ्या भीमसैनिकांना पाण्याचे वाटप करण्यात आले. ही सेवा 5 वर्षाहून अधिक अविरतपणे सुरूच आहे. या उपक्रमाबद्दल सगळीकडे दादा भैया कुकडे यांचे भरभरून कौतुक होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, युवा उद्योजक वाहिद शेख, सामाजिक कार्यकर्ते लाला मुर्शल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हा सरचिटणीस अकबर शेख, लोककलाम न्यूजचे संपादक नासिर सय्यद, A1 update न्यूजचे संपादक अहमद शेख, सामाजिक कार्यकर्ते सनी गाडे, JP news मराठीचे कार्यकारी संपादक अजय भाऊ शर्मा, युसुफभाई जमादार आदी एक नंबर चौक येथील स्थानिक नागरिक व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.